Hello friends, welcome back to my channel. आज आपण बघणार आहोत डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्यावरील भाषण, ते पण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. आदरणीय प्रमुख पाहुणे, उपस्थित वर्ग आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आज मला अत्यंत आनंद होत आहे की मला भारताचे महान तत्त्वज्ञ, विचारवंत, शिक्षक आणि राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी काही शब्द बोलण्याची संधी मिळाली आहे. डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तामिळनाडूच्या तिरुत्तनी येथे झाला. ते एक अत्यंत हुशार आणि विद्वान विद्यार्थी होते. लहानपणापासूनच त्यांना शिक्षणाची प्रचंड आवड होती. त्यांनी तत्त्वज्ञान विषयात विशेष प्रावीण्य मिळवले आणि पुढे जगातील नामांकित प्राध्यापकांपैकी एक म्हणून त्यांची ओळख झाली. डॉक्टर राधाकृष्णन हे केवळ शिक्षकच नव्हते, तर ते एक आदर्श गुरु होते. त्यांचे जीवन हेच त्यांच्या विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा होते. ते नेहमी म्हणायचे, शिक्षक म्हणजे केवळ शिकवणारा नसून विद्यार्थ्यांच्या जीवनाचा शिल्पकार असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल अपार आदर होता. जेव्हा डॉक्टर राधाकृष्णन भारताचे राष्ट्रपती झाले, तेव्हा त्यांच्या काही विद्यार्थ्यांनी आणि मित्रांनी त्यांचा वाढदिवस पाच सप्टेंबर विशेष पद्धतीने साजरा करण्याचा विचार मांडला. त्यावर त्यांनी अत्यंत साधेपणाने उत्तर दिले, जर तुम्हाला माझा वाढदिवस साजरा करायचा असेल तर तो शिक्षक दिन म्हणून साजरा करा. आणि तेव्हापासून भारतात दरवर्षी पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्णन हे तत्त्वज्ञानाचे मोठे अभ्यासक होते. त्यांनी भारतीय तत्त्वज्ञानाला जागतिक पातळीवर नेले. वेदांत, उपनिषद, भगवद्गीता यांचा सखोल अभ्यास करून त्यांनी पश्चिम जगालाही भारतीय तत्त्वज्ञानाची ओळख करून दिली. त्यांच्या विचारातून आपणास हे जाणवते की ते केवळ विद्वानच नव्हते, तर एक उत्तम मार्गदर्शक आणि मानवतावादी होते. त्यांनी नेहमीच विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणा, सत्यनिष्ठा आणि कष्टाचे महत्त्व समजावून सांगितले. डॉक्टर राधाकृष्णन यांनी आयुष्यभर शिक्षक म्हणून केलेली सेवा, त्यांच्या विद्यार्थ्यांवरील प्रेम, तत्त्वज्ञानातील योगदान आणि राष्ट्रपती म्हणून देशाला दिलेले मार्गदर्शन हे सर्वच आपल्याला आजही प्रेरणा देतात. निष्कर्ष. मित्रांनो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे जीवन हे आपल्यासाठी एक आदर्श आहे. शिक्षक व्यवसायाचे महत्त्व त्यांनी आपल्या आयुष्याने सिद्ध करून दाखवले. आजही आपण त्यांचे विचार आणि कार्य लक्षात ठेवून त्यांचे अनुसरण करणे हाच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद. तर मित्रांनो, आजचे हे छोटेसे भाषण तुम्हाला कसे वाटले हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.